ನೀರ್ ಬರ್ರಿ.
ಸಾವ್ಕಾಸ್ ನೀ ಬಿದ್ದೇನ.
ಮಂತಿ ಮಾಡ್ದಾಗ ಕಲ್ಯಾಣ ಅಂತ ಯವ್ವ ತಂಗಿ ನಾನು ಹಿಡ್ದಾವ ಇಲ್ಲಿ.
ಮತ್ತ.
ಬಾ.
ಇರಾಕ.
बसवराज साहेबांना पांढरे आलूरून बोलत आहे. आज रात्री झालेला 3 वाजे ते 6 वाजेपर्यंत पाऊस ढगफुटी दृश्य झालेलं आहे आमच्या शिवारात. आणि सकाळी उठून शेताकडं जात होताना सगळ्याकडं पाणीच पाणी होतं. अक्षरशः शेताला जायला वाट भेटलं नाही. दुसऱ्या वाटेनं असं तसं करत जाऊन शेताकडं बघितलं तर शेत सगळं पाण्याखालीच होतं. तूर आणि सोयाबीन सगळं 6 एकर पाण्याखाली होतं. बिळाम तलाव भरून सगळं पाणी उभारून सगळं सोयाबीन पीक सगळं पीक सगळं पाण्याखाली गेलं आणि रस्त्यासहितनं सगळं वाहून गेलेलं आहे.
आवाज आवाज.
गेल्या महिन्यात तहसीलदार साहेब येऊन वाटाचं नारळ फोडून गेले. ती अजून वाट पावसाळ्यामुळे अजून झालं नाही आहे आणि <clears throat> आता तर शेताला जायला वाटच राहिले नाही आहे. हे त्वरित पंचनामा करून जरा शासनाद्वारे आमचं काय तर नुकसान भरपाईचं मंजुरी करून दिलं तर आम्हाला आर्थिक मदत होईल. एवढं बोलून मी माझं संपवतो.